कपडे खरेदीसाठी मुंबई आणि भिवंडीला जायचं झंझटच संपलं. हो, आता नेरळवासियांसाठी एक मोठी खुशखबर. नेरळ कळंब रोडवरील भिवंडी टेक्सटाईल्स या नव्या आणि दर्जेदार कपड्यांच्या दुकानाचं भव्य उद्घाटन नुकतंच पार पडलं. युवराज रेसिडेन्सी इमारतीत सुरू झालेल्या या प्रतिष्ठानात खास पुरुष आणि मुलांसाठी एकाहून एक फॅशनेबल कपड्यांची शृंखला उपलब्ध झाली आहे. लग्नसराई, खास प्रसंग, राजकीय बैठका की दररोजचा स्टायलिश लुक, कोणत्याही गरजेसाठी येथे linen, khadi, cotton, special white, sherwani, suit, Jodhpuri अशा विविध प्रकारचे कपडे आणि ॲक्सेसरीज अगदी किफायतशीर दरात मिळणार आहेत, तेही थेट शिवून. या उद्घाटन समारंभाला स्थानिक नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला आणि राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली. लोकांनी मोठ्या संख्येनं खरेदी करत भिवंडी टेक्स्टाईलला एक जोरदार प्रतिसाद दिला.
आपल्या दुकानाची ही खासियत आहे की तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. सगळ्या व्हरायटीचा कपडा येथेच उपलब्ध होणार असून तोही तुम्हाला कमी दरात शिवून मिळेल.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.